जय परशुराम. मी दिपक रणनवरे, समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समिती मुख्य समन्वयक. आज जळगाव येथे ब्राह्मण सभा या कार्यासाठी शंभर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल इथं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. तसेच नुकतंच शासनानं परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलेलं आहे आणि त्याही निमित्त समाजाशी संवाद करण्यासाठी या ठिकाणी मला बोलवलेलं आहे. भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ शासनानं स्थापन केले, यामागे मूळ उद्देश असा आहे की की ब्राह्मण समाजातील युवक युवतींसाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात व त्यांना आर्थिक पाठबळ मिळावं, उद्योग व्यवसाय उभा करण्यासाठी आर्थिक मदत मिळावी, यासाठी या महामंडळाची मागणी आपण गेल्या अनेक वर्षापासून करत आहोत. जालना येथे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी मी स्वतः आमरण उपोषण केलं आणि हे आमरण उपोषण आठ दिवस त्या ठिकाणी चाललं. खरं म्हणजे मी एकट्यानं उपोषण केलं, पण या आर्थिक विकास महामंडळ स्थापन होण्याच्या मागचा जो काही ताकद आहे, जे काही श्रेय आहे, हे आपल्या सगळ्या समाजाचं आहे. मी एकटा उपोषणाला जरी बसलो असलो तर समाजानं अतिशय चांगल्या प्रकारे तन मन आणि धनाने तिथं सहकार्य केलं, म्हणूनच हे आर्थिक विकास महामंडळ स्थापन झालं आहे. आज आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष शासनानं दिलेले आहेत, उर्वरित कार्यकारिणी बाकी आहे. तसेच पन्नास कोटी रुपयाचा निधी शासनानं दिला आहे, परंतु अजून कुठल्याही प्रकारचं कार्यालय शासनाकडनं कुठल्याही प्रकारची फाईल, कुठल्याही प्रकारची मांडणी अजून झालेली नस नाही आहे. कारण नुकत्याच इलेक्शन झाल्यात आणि इलेक्शन झाल्याच्यानंतर शा शासनानं सांगितलं होतं की आम्हाला करूच म्हणून. आम्ही लवकरच एक शिष्टमंडळ घेऊन त्या ठिकाणी शासनाच्या दरबारी जाणार आहोत, मंत्रालयात जाणार आहोत आणि जे काही प्रोसिजर आहे ते आपण लवकरच समाजापुढे मांडणार आहोत. आपल्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो की आपण तेवीस सप्टेंबर रोजी हे महामंडळ डिक्लेअर केलं आणि पुढे त्याचं काय आहे ते आमच्यापर्यंत अजून आलेलं नाही आहे. कसं कर्ज मिळणार, याच्यातून कसे फॉर्म भरायचे, याचं ऑफिस कुठे, कार्यालय कुठे, कुणाला चार्ज दिला आहे, कोण कोण भरती केलं, ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करण्यासाठी आम्ही लवकरच मंत्रालयात जाऊ आणि शासनाने आम्हाला सांगावं, जेणेकरून लवकरात लवकर या युवकांचे प्रश्न सुटतील असं मला वाटतं. तसेच आता हे शासनानं दिल्याबद्दल आम्ही समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समितीच्या वतीनं व विविध जिल्ह्यातील सगळ्या बांधवांना असं ठरवलं होतं की आपल्याला जर महामंडळ भेटलं तर आपण भगवान परशुरामाच्या दर्शनाला जाणार आहोत, म्हणून बावीस आणि तेवीस जानेवारी रोजी आम्ही चिपळूण येथे दर्शनाला जाणार आहोत. मग त्या ठिकाणी भगवान परशुरामाला अभिषेक होईल, नंतर परिचय होईल, नंतर पुढची जी काही दिशा आहे, केवळ शासनानं आमचं आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलेलं आहे, मुलींसाठी उच्च शिक्षण मोफत केलेलं आहे, वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एकमध्ये केलेले आहेत, परंतु मुलांचं जे उच्च शिक्षण आहे ते शासनानं मोफत करावं अशी आमची त्यातली प्रामुख्यानं मागणी होती. पुरोहितांना मानधन द्यावं ती एक मागणी होती आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृह असावा ही मागणी होती. त्याचबरोबर प्रामुख्यानं की ब्राह्मण समाजाची होत असलेली हेळसांड थांबवण्यासाठी जसा अपंगांना किंवा महिलांना एक विशेष कायदा आहे असा विशेष कायदा करणं गरजेचं आहे, जेणेकरून ब्राह्मण समाज हा भयमुक्त राहील अशी आम्ही शासनाला विनंती करणार आहोत. आणि लवकरच परत आम्ही परशुरामाच्या तिथं शपथ घेऊन आमचे ही चळवळ पुढे नेणार आहोत. धन्यवाद. चे फोन असे येतात की व्हॉट्सअपवर एक मेसेज फिरतो की पौरोहित्य करणारे जे बंधू आहेत अशांसाठी काही शासनानं योजना केलेल्या आहेत आणि आपले नाव, गाव, फोन नंबर असा द्यावा, परंतु अद्यापही माझ्यापर्यंत तरी काही आलेलं नाही. हा जो मेसेज खरा किंवा खोटा असू शकतो, पण शासनाची अशी कुठलीही योजना नाही की ज्यांना व्हॉट्सअपवर फिरणाऱ्या मेसेजवर मला तरी वाटतं की विश्वास ठेवू नये. यदा कदाचित याच्यातून कुणीतरी हा मेसेज फिरवला असेल, त्यांचा हेतू चांगला किंवा वाईट हा नंतर ठरू, पण शासनाची अशी कुठलीही योजना नाही आहे.